jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
नमस्कार, मी साक्षी News 24 sahyadriमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेअर मार्केट फसवणूक प्रकरणी अटक असलेल्या साईनाथ कल्याण कवडे यांच्या एसीटेक सोल्युशन कंपनीबाबतचा तपास सदोष करणे, पुरावे असूनही आरोपींना अटक न करणे, साक्षीदारांच्या जबाबावरून स्वाक्षरी न करणे, योग्य प्रक्रियेचे पालन व आवश्यक पुरावे गोळा न करणे, तपासात निष्काळजीपणा, आरोपींना मदत होईल असे दोषारोप पत्र तयार करणे यांसारख्या अनेक चुका केल्याचे आरोप पोलिसांवर करणाऱ्या याचिकेवर म्हणणे मांडण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने शेवगावच्या तत्कालीन पोलीस अधिकाऱ्यांना नोटिसा बजावण्याचा आदेश दिला. अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर यांना जोडणाऱ्या महामार्गाची प्रचंड दुरवस्था झाली आहे. हे अंतर पार करण्यासाठी साडेतीन तास लागत असून प्रवासी हैराण झालेत. या दोन शहरांमधील अंतर एकशे चौदा किलोमीटर आहे. साधारण दोन तास हा प्रवास करता येतो, पण खड्ड्यांमुळे रस्त्याची चाळण झाल्याने या प्रवासात दुप्पट वेळ लागतोय. काही खड्डे तर पंधरा ते वीस फूट लांबीचे आहेत. या मार्गावर शनी शिंगणापूर व देवगड ही दोन धार्मिक स्थळ आहेत. तसेच घोडेगाव बाजार समिती आहे, तेथे जनावरांचा लिलाव चालतो. पुणे संभाजीनगरसाठी या शहरांसाठी हा मार्ग महत्त्वाचा आहे. या सर्वांचे हाल सुरू आहेत. क्षमतेपेक्षा जास्त वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांकडून तीन हजारांच्या लाच प्रकरणात महिला आरटीओ अधिकाऱ्यासह एका खासगी व्यक्तीवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केलाय. राहत्यात वाळू वाहतूकदारांकडून पंधरा हजारांचा हप्ता घेताना पोलीस कॉन्स्टेबल लाचेच्या जाळ्यात अडकलाय. R T O Geeta Shejwal, Ismail Pathan, police constable Anil Gawande अशी आरोपींची नावे आहेत. क्षमतेपेक्षा जास्त वाहतूक करणाऱ्या वाहन चालकाकडून तीन हजारांच्या लाच प्रकरणात महिला आरटीओ अधिकाऱ्यासह एका खासगी व्यक्तीवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केलाय. भारतीय हवामान विभागाने अठ्ठावीस व एकोणतीस सप्टेंबर रोजी जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा दिलाय. त्यामुळे जिल्हा प्रशासन, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग, जलसंधारण, जलसंपदा, बांधकाम, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व जिल्हा परिषद पाटबंधारे विभाग यासह सर्व आपत्तीशी संबंधित विभागांनी एकमेकांत समन्वय ठेवून अतिवृष्टीपासून सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तत्काळ कराव्यात अशा सूचना राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत. दरम्यान अतिवृष्टीने बाधित सर्व क्षेत्रातील सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. तेथे थेट प्रत्यक्ष पाहणी करणे शक्य नाही अशा ठिकाणच्या क्षेत्राचे ड्रोनद्वारे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर शहर वैभवशाली, सुसंस्कृत व राज्याला दिशादर्शक ठरलाय. नवरात्र उत्सव हा महिला शक्तीचा सन्मान करणारा असून नवरात्री निमित्ताने शनिवारी व रविवारी फक्त महिला भगिनींसाठी यशोधन मैदानावर सायंकाळी सात ते दहा या वेळेत क्लब दांडिया होणार असून रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी देवयानी फेमस अभिनेत्री शिवानी सुर्वे महिलांसोबत दांडिया खेळण्यासाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजक प्रतीक जाजू, रोहन मुर्तडक व विनायक गरुडकर यांनी दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. केडगाव परिसरात दोन दिवसापूर्वी झालेल्या किरकोळ वादाचा जाब विचारल्याच्या रागातून एका तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला केल्याचा प्रकार घडलाय. तसेच मी इथला बाई आहे असं सांगत आरोपीने दहशत माजवण्याचा प्रयत्न केलाय. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्षय सुग्रीव वराट यांनी फिर्याद दिली आहे. तेवीस सप्टेंबर रोजी त्यांचा भाऊ अभिषेक वराट हा केडगाव मधील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरत असताना आरोपी राहुल भाऊसाहेब शिंदे व त्याच्या साथीदारांनी त्याच्याशी वाद घालून मारहाण केली होती. या घटनेबाबत जाब विचारण्यासाठी पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास अक्षय व अभिषेक अंबिका बस स्टॉप जवळील चहा टपरीवर गेले असता तेथे आरोपी राहुल शिंदे त्याच्या इतर साथीदारांसह उपस्थित होता. जाब विचारता आरोपीने उद्धटपणे मी इथला बाई आहे, तुला काय करायचं ते कर असं म्हणत धारदार शस्त्राने हल्ला केल्याचं फिर्यादीत नमूद आहे. नेवासा तालुक्यात यंदाच्या पावसाळ्यात अतिवृष्टी आणि ढगफुटीसारख्या परिस्थितीमुळे शेतकरी, नागरिक आणि व्यापारी वर्गाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यावर मात करण्यासाठी आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी मुंबई मंत्रालय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन ओला दुष्काळ जाहीर करत सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. उपमुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत तातडीने पंचनामे करून शासन स्तरावर मदत जाहीर करण्याचं आश्वासन दिलं.
लोणी व्यंकटनाथ येथे स्मशानभूमीत ध्वजस्तंभ उभारण्याच्या कारणावरून जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी राज्य बाजार समिती संघाचे अध्यक्ष प्रवीण कुमार उर्फ बाळासाहेब नहाटा यांच्या विरोधात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. लोणी व्यंकटनाथ ते येळपणे रोड लगत असलेल्या स्मशानभूमीजवळ गुरुवारी दुपारी घटना घडली होती. दरम्यान या प्रकरणी दलित समाजाच्या वतीने श्रीगोंदा पोलीस ठाण्यासमोर तीन दिवसापासून उपोषण करण्यात येत आहे. शेवगाव नेवासा रस्त्यावरील भूतकुडगाव फाटा चौफुल्यावर शेतकरी बचाव जन आंदोलन व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने ओला दुष्काळ जाहीर करणे, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणे, दुधाला पन्नास रुपये प्रति लिटर भाव देणे आणि शेतीमालाला हमीभाव देणे या प्रमुख मागण्यांसाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामुळे तब्बल दोन तास वाहतूक ठप्प झाली होती. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital Ahmednagar.